रायगडमध्ये, तर ते सुनील तटकरेंनी केलं. या बकडे कसं पाहताय?
भरत गोगावलेंची मनातली खदखदी आजची नाहीये. दोन हजार बावीसला ज्यावेळेला शिवसेनेमध्ये तो उठाव झाला आणि विधिमंडळातनं जे सोळा सतरा आमदार पहिल्यांदा माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांबरोबर बाहेर पडले, ठाण्याला गेले, नंतर सुरतला गेले, त्यामध्ये हे तिघही जण होते. आणि त्यावेळेला मागच्या टर्ममध्ये देखील मंत्रिपद आपल्याला मिळालं नाही. अगदी विधानसभेची टर्म संपता संपता एस टी महामंडळाचं अध्यक्षपद त्यांना मिळालं आणि ती खतखत आजही त्यांच्यामध्ये मध्ये आहे. पक्षांतर्गत झालेला अन्याय हा वारंवार ते बोलवून दाखवतात, पण आकडे मात्र वेगळंच सांगतात. दोन हजार एकोणीसला ज्यावेळेला विधानसभेची निवडणूक झाली, अखंड शिवसेना पक्ष होता, शिवसेना भाजप युती होती, त्यावेळेला देखील भरत गोगावले हे वीस हजाराच्या मताधिक्याने निवडून आले. दोन हजार चोवीसला ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक झाली, राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांना महाड विधानसभेतनं केवळ तीन हजार सहाशे सोळाचा लीड होता आणि भरत शेठ गोगावले मात्र विधानसभेला सव्वीस हजाराच्या मताधिक्याने जिंकले. ही आकडेवारी त्यांनी तपासून बघावी. आणि माझी तर तिघांनाही विनंती की लवकरात लवकर शिर्डीला जाऊन साईबाबांचं त्यांनी दर्शन घ्यावं. श्रद्धा आणि सबुरी तिघांनी ठेवली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब डावोसवरनं येत आहेत, आल्यानंतर त्याबाबतचा निर्णय निघेल, पण आपली मनातील खतखत ही भरतशेठ गोगावले यांनी कायम बोलून दाखवू नये. आणि महेंद्रजी थोरवे यांना तर संपूर्ण महाराष्ट्राने टेबलवर नाचताना बघितलंय. त्यांच्याच पक्षाचे ज्येष्ठ मंत्री दादा भुसे यांच्या अंगावर ते विधिमंडळामध्ये धावून गेले. ह्या बातम्या देखील एक मार्च दोन हजार चोवीसला ज्यावेळेला अधिवेशन झालं त्यावेळेला आल्या होत्या. आणि त्यामुळे त्यांनी आपल्या मर्यादेत राहावं. कायम आमचे प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब, आमच्या मंत्री आदितीताई तटकरे यांच्यावर बोलण्यापेक्षा आरशासमोर उभं राहावं आणि पक्षांतर्गत जी शिवसेनेतली खतखत आहे ह्याचा कुठेतरी त्याला किनार आहे असं मला वाटतं.
पण सर, सातत्याने रायगडमधील जे शिवसेनेचे आमदार आहेत ते तटकरेंच्या संदर्भात आक्रमकपणे भूमिका मांडताना पाहायला मिळत आहेत. कुठे टायर जाळणं त्यांचं असेल, महामार्ग रोखणं असेल, रोह्यामध्ये तटकरेंच्या बालेकिल्ला जाऊन रोह्यामध्ये काल वारकरी संप्रदायाच्या कार्यक्रमात जाऊन महेंद्र थोरवे म्हण म्हणालेत की बेईमान बादशाह आहेत, तर महेंद्र दळवी म्हणतात की म्हातारे झालेल्यांनी आता राजकारणातून मागं घ्यावं, मुलांना मुलंही मुलंही त्या म्हाताऱ्या लोकांनी आवरावी, अशा पद्धतीची खालच्या स्तरावरची टीका केली जाते.
भरत गो यासोबतच भरत गोगावले असं म्हणतायत, त्यांनी फक्त तसं करून दाखव, त्याला जसेच तसे उत्तर देण्याची आमची धमक आहे असं म्हणतायत.
नाही नाही आम्ही तर त्यांना सांगितलं की आम्हाला महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक जबाबदार पक्ष आहे. महायुतीला मिळालेल्या प्रचंड मताधिक्याला कुठेही गालबोट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्या वक्तव्याने, कुठल्या कृतीने लागेल अशी आमची अजिबात इच्छा नाही. पण वारंवार हे रायगडचे तिन्ही नेते ज्या प्रकारे बोलत आहेत, माझी शिवसेनेचे मुख्य नेते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांना विनंती आहे की आवर घालवा. आता बरंच काही पाणी पुलाखालनं वाहून गेलेलं आहे. आम्ही जर टीकेला लागलो, म्हणजे मला कधी कधी वाटतं की भरत शेठ गोगावले अजूनही आपण विरोधी पक्षामध्ये भूतकाळातनं वर्तमानामध्ये आलेत की नाही, आपण एका संविधानिक पदावर आहोत, आपण कॅबिनेट मंत्री आहोत आणि आपणच कायदा आणि सुव्यवस्था तोडायला लागलो, टायर रस्त्यावर उतरून जाळायला लागलो, तर राज्याची कायदा व सुव्यवस्था खराब झाली आहे. माननीय मुख्यमंत्री ज्यांच्याकडे गृह खातं आहे यांचं हे अपयश आहे, अशा प्रकारचं चित्र दाखवण्याचा प्रयत्न हे भरत शेठ गोगावले करत आहेत.
परंतु सातत्याने ही खालच्या स्तरावरची त्या टीका केली जाते. भरत गोगावले म्हणतात, भरत गोगावले थेट तटकरेंना म्हणतात जो भावाचा होऊ शकला नाही तो आमचा काय होऊ शकणार म्हणून.
त्यांना शेवटी ते आपल्या बौद्धिक पातळीनुसार बोलतात, त्यामुळे त्यांच्यावर फार त्यांच्या प्रत्येक स्टेटमेंटवर कॉमेंट आम्ही केलीच पाहिजे असं गरज नाही. बोलायचं मीही काही बोलू शकतो की एक म्हण आहे की कुठली तरी वस्तू बारा वर्ष जरी कशात ठेवली तरी ती सरळ होत नाही. त्यामुळे शब्दानी शब्द काही बोलू शकतो, पण माननीय मुख्यमंत्री साहेब जो निर्णय पालकमंत्र्यांच्या बाबतीत घेतील तो राष्ट्रवादीला मान्य असेल आणि आम्हाला विश्वास आहे की रायगडचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादीला मिळेल.
परंतु ते असंही म्हणतात की का, कामं केलेली नाहीत म्हणून आम्ही आमचा आमचा पैसा लावून खासदार खासदारकीला सुनील तटकरेंचं काम केलं, त्यांना जिंकवण्याचं काम केलं, इतकं विरोधातली परिस्थिती वातावरण असताना सुद्धा.
नाही, मी आकडे आकडेवारी सांगितली ना की लोकसभेला केवळ तीन हजार सहाशे सोळाचा लीड हा महाड विधानसभेतनं तटकरे साहेबांना आहे.
परंतु
भरत शेठ गोगावले हे सव्वीस हजार मतांनी जिंकले आणि ज्यावेळेला शिवसेना अखंड होती दोन हजार एकोणीसला त्याही वेळेला ते केवळ वीस हजार नऊशे का वीस हजार आठशेच्या मताधिक्याने जिंकले होते. त्यामुळे आकडेवारी बरंच काही बोलून जाते. महेंद्र थोरवेंनी तर लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग अण्णा बारणे हे सतरा हजार सहाशे साठनी पिछाडीवर होते. त्यामुळे आकड्यांकडे त्यांनी बघावं, वायफळ बडबड. म्हणून मी त्यांना विनंती करतो की शिर्डीला जाऊन तिघांनी साईबाबांचं दर्शन घ्यावं. श्रद्धा सबुरी या शब्दांचा अर्थ खऱ्या अर्थाने तिथे शिर्डीला गेल्यावर त्यांना कळेल.
सर, छावा चित्रपटावरनं जो नवीन चित्रपट रिलीज होतो त्याच्यावरनं आता वादंग निर्माण झाला आहे. त्यामध्ये काही म्हणजे इतिहासातील काही नाचण्याचे सीन म्हणजे नृत्य करताना सीन आलेले आहेत.
छत्रपती संभाजीराजे हे महाराष्ट्राचं प्रेरणेचा आणि आस्थेचा विषय आहे. सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखालती जर कुठल्या प्रकारची चुकीची दृश्य दाखवली गेली असतील तर सेन्सॉर बोर्डनी त्वरित ॲक्शन घेऊन ते सीन्स वगळले पाहिजेत. महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण बिघडेल अशा प्रकारचे कुठलेही दृश्य छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयी छावा या चित्रपटामध्ये असता कामा नयेत, ही राष्ट्रवादीची.